आर्य वैश्य समाज दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथे पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी वधूवरांच्या हायटेक परिचय मेळाव्याचे आयोजन. आर्य वैश्य समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन दिग्रस येथे पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी केले असून या परिचय मेळाव्याला जास्तीत जास्त वधूवरांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आर्य वैश्य समाज दिग्रसतर्फे करण्यात आले आहे. हा मेळावा हायटेक पद्धतीचा असून यामध्ये ऐंशी हजार स्क्वेअर फुटाचा सुसज्ज असा भव्य दिव्य मंडप असून जागोजागी भव्य एलईडी डिस्प्ले राहणार असून या मेळाव्यात मोफत वायफाय सुविधा राहणार आहे. या मेळाव्यात उपस्थित राहण्याकरिता वधूवरांना W W dot A V S Digras dot com या वेबसाईटवर जाऊन आपले रजिस्ट्रेशन करावयाचे आहे. तरी जास्तीत जास्त वधूवरांनी उपस्थित राहण्याचे आवाहन दिग्रस आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष श्री सचिन बादगिनवार व त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने करण्यात आले आहे. हा मेळावा अंबिका जिनिंग, मानोरा रोड, दिग्रस येथे होणार असून काही अडचण असल्यास शशिकांत बोजेवार, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकवीस पासष्ट पंच्याण्णव सहासष्ट, अंकुश गटावार, मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर ब्याण्णव पन्नास, सुधीर गोविंदवार, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी, गजानन तुंडलवार, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस बारा नव्याण्णव नव्वद या नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन केले आहे. वासवी न्यूज, संपादक किरण मुक्कावार, नऊ सात सदुसष्ट सत्तावीस दहा शून्य एक.
नमस्कार, मी सिंगर प्राची बट्टेवार कोटलवार आपणा सर्वांना सांगू इच्छिते, दिनांक पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आर्यवैश्य समाज दिग्रस यांनी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. हा मेळावा यशस्वीरित्या पार पाडला जातो. या मेळाव्यामध्ये बरीच लग्न जमतात, बऱ्याच उपवर आणि उपवधूंना त्यांचे जोडीदार लवकर मिळतात. सो यावर्षीही हे आयोजन अतिशय सुसज्ज अशा प्रकारे होणार आहे. हा हायटेक मेळावा तुम्हाला तुमचा जोडीदार मिळवून देऊ शकतो. सो वाट कशाची बघताय? उपवर आणि उपवधू यांनी या मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी स्क्रीनवर असलेल्या नंबरवरती संपर्क करावा. Thank you.
नमस्कार, मी अमृता उत्तरवार बोनगिरवार. मंडळी, आर्य वैश्य समाज दिग्रस आयोजित उपवर उपवधू मेळावा हा सर्वत्र चर्चेत असतो. त्याचं कारण असं की येथील उत्कृष्ट नियोजन, उत्कृष्ट व्यवस्थापन आणि संपूर्ण सोयीने सज्ज असलेला, हायटेक पद्धतीने आयोजित असलेला हा मेळावा येथे दरवर्षी अनेक जोडप्यांचे लग्न ठरते, त्यामुळेच हा सर्वत्र चर्चेत असतो. या वर्षीचा हा दिग्रस येथील उपवर उपवधू मेळावा पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आयोजित केलेला आहे. त्यामुळे या वर्षीच्या सर्व उपवर आणि उपवधूंना विनंती आहे, त्यांनी नोंदणीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी सुद्धा तुम्ही याच नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.